हे हाय, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत असा. आणि आज मी तुमका दाखवणार आहे की आम्ही दरवर्षी आमच्या घराच्या पाठीमागे जी छोटी जागा हा थंय आम्ही शेती करतो. ती शेती जी आहे ती मी तुमका पूर्ण दाखवणार आहे कशी करतो ती. आणि माझ्यासोबत कोण कोण हत मदतीक ते पण मी तुमका दाखवीन. ॲक्च्युली मीच त्यांका मदत करणार आहे, कारण आई दरवर्षी काय ना काय भाजीपालो पाठीमागे लावता आणि खूप मस्त अशी भाजी होता. त्यामुळे चला तुमका दाखवतोय आणि त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लय मज्जा येणार हा. चला. तर ही हाती पाठीमागची जागा आणि हय आम्ही करणार आहोत शेती. तर तुम्ही बघू शकता आता ह्या जागेत कितीतरी रान उगवलेला आहे आणि हा सगळा उचलूचा पण हा बरेच. तर तुम्ही हैसून बघतास हे पूर्ण असो एक चौकोनी स्क्वेअर शेपमध्ये हा तो, त्यामुळे याचा आम्ही पूर्ण आता शेतीत रूपांतर करणार आहोत. चला तर माझ्यासोबत हत मोठी कंपनी म्हणजे <laughs> आई आणि पिल्लू, तर ती सुद्धा माझ्यासोबत मदतीक हत आणि आम्ही सगळी मिळून ह्या करणार आहोत. तर आती त्यांनी रान काढूक सुरुवात केलेली हा. आज होत ना सगळा काढून? पिल्लू, काढून होत ना आज सगळा?
तू कुदळी खण.
होय खणतय. आधी सगळ्या पूर्ण रान तरी काढून घेऊया.
खणून काढू. आणि मोठं मोठं काढता ना.
आणि गेल्या वर्षीची लाल पालेभाजी पण ही उगवून <laughs> म्हणा. ह्या शेतीचा पूर्णपणे क्रेडिट आईकच जाता, कारण की आई जास्त मेहनत घेता हा, आम्ही फक्त तिका छोटी मोठी हेल्प करतो हो.
हा, नी, नी, नी.
हय माडाचे झावळे त्याचे पाती पडले होते, त्यामुळे आधी ते व्यवस्थित मी झाडून घेतलंय आणि मग हय ही जागा खणून घेणार हय.
खालून आत्ता ठेवणार.
हा चल चल पटापट लवकर, मजुरी कट करीन नाही तर.
कसली मजुरी?
तुझी 100 रुपये पर डे, पर डे कमी करी ना. काय खणतं की काय करतं, मस्करी करतं
खाणार.
हा अंगात नाही ताकद आणि ताकद सोडून जा.
खाल्लं जबरदस्ती.
हा बघ, असं जास्त खणूचा नाही हा.
कोयत्याने मी पण
वरचे वरच.
पुढे पुढे जायचं.
Yes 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 yes.
या कोयत्याने मला कधीच होणार नाही.
समजे की नाही समजे? हा काळ्या मातीत मातीत. तर थोडंसं खणलंय आणि रान सुद्धा काढूचं काम चालू हा, त्यामुळे थोड्या वेळाने मी तुमका दाखवतोय रान काढून आणि खणून कसा दिसणार. आता आता लय दमूक झाला.
आमचा खणून काय झाला नाही पूर्ण, पण तोपर्यंत पावसानं घात केला आणि पाऊस आता येऊक सुरुवात झाली आहे. पण खणूचा काम थांबू नये म्हणून आम्ही सुरूच ठेवलं. आणि रान मात्र आमचा काढूचा राहुला हा इकडचा. आपण ते आता खणून झाल्यावरच आम्ही त्या एकत्र गोळा करणार हव. ह्या सगळ्या रान सेपरेट असा आम्ही निवडून बाजू करणार.
हे रान ही नाही परत.
त्यामुळे मग आता ह्या खणूचं काम चालू आहे.
पण तू इथून पावसात काम का?
आणि येत पण नव्हता आता हाताक, लय बारीक बारीक असा हा रान हा, त्यामुळे. तर काल आपण रान काढून घेतलेलं आणि जे जमीन जी आहे ती व्यवस्थित खणून सुद्धा घेतली होती. आणि आता मी तुमका दाखवतोय की काय करणार आहोत आम्ही आता पुढे पेरणीक सुरुवात करणार आहोत. तर मी काही बिया आणलेले हय दुकानातून, ते सुद्धा मी तुमका दाखवतोय. कुठले कुठले बिये आणले हय आणि काय काय मी लावणार आहे ते मी तुमका दाखवतोय. चला तर बिये मी खयचे खयचे आणले ते तुमका दाखवतोय. तर ही हा पडवळची ही बी हा आणि फक्त त्याच्यात दोनच बिये भेटले आहेत माका. आणि ह्या पाकिट किती रुपये का असत तर 20 रुपये का. तर नेक्स्ट टाइम असो वाळको असो वाळलेलो असो पडवळ आपल्याक ठेवको, कारण की लयच महाग वाटता माका. त्याच्यानंतर हे काळे बिये तुम्ही बघता ते दोडक्याचे बिये हत आणि ते हत बऱ्यापैकी 20 रुपयाच्या मानान बरेच हत. त्यानंतर हे हत दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचे पण मी आणलेला हय बिये. आणि मी आणलेला हय गवारी म्हणजे बावची आपण म्हणतो ती, ते सुद्धा बऱ्यापैकी भेटलेले हत बिये. आणि हे घरातले काही चवळीचे बिये हत, चवळीच्या शेंगेचे, ते चवळी सुद्धा आम्ही त्याच्यात टाकणार आहोत, टोकणूक त्याच्यात टाकणार आहोत. आणि तर हे असे एवढे बिये माका भेटले. आणि हे जे वेली आहेत काही ते आम्ही पाठीमागे पाठच्या साईडला लावणार आहोत. आणि हे बाकीचे आहेत ते हय आम्ही जी जागा खणलो नीट केलं त्याच्यात पेरणार आहोत. चला तर मग जाऊया. आणि हे 20 रुपये का एक पाकिट तरी माका भेटला, त्यामुळे महागच भेटला असं माका वाटतं हा. पण बाजारात कदाचित स्वस्त भेटले असते, पण दुकानात मी आणले त्यामुळे माका एवढ्या रुपयान मिळाले असते.
आणि आई बघा कशी हय वळीन वळीन करता, कारण की पाऊस पडलो आणि मंडळी ह्या सगळा जा आम्ही उकरलेला होता ता परत बसला त्यामुळे, आणि पुन्हा आता खणूची ताकद नाही आमच्यात, त्यामुळे आता ही अशी वळे करून घेता आणि मग त्याच्यात आम्ही हे पेरणार हव बिये. तर आम्ही आता ना हे बिये लावणार आहोत. तर आम्ही ह्या जमिनीचे असे दोन भाग केलं, म्हणजे एका साईडला वेगळा काहीतरी आणि एका साईडला वेगळा, म्हणजे चवळी आणि गवारी अशी आम्ही वेगवेगळी लावणार आहोत, मिक्स होऊ नये त्यामुळे. चला तर मग आता लावूया. तर ही गवारी म्हणजेच बावची आणि ही दोडक्याचा आणि नंतर ह्या पडवळ आणि हे चवळीचे हत आणि दुधी भोपळ्याचे पण हत. आणि पडवळचे जर तुम्ही बघितलास तर लयच महाग, आणि बावची मात्र म्हणजे गवारी बऱ्यापैकी मिळालेली हा भरपूर, त्यामुळे त्याची चांगली शेती होत. तर आईन इकडे पेरणीक सुरुवात केला हा आणि तुम्ही बघू शकतास आम्ही जमिनीचे दोन भाग केला. तिकडच्या लाईनी तर ती चवळीचे लावता हा आणि इकडे मी ह्या ओळीतनी बावची लावणार आहे म्हणजेच गवारी. चला तर मग मी सुद्धा मदत करताय.
तर हय पाठीमागे ही थोडी जागा हा, हय विहीर हा आणि हय विहिरीच्या पाठीमागे सुद्धा अशी थोडीशी जागा हा, ती चांगली मस्तपैकी भाजून घेतलेली हा. आणि काय ना काय माडाचे झावळे वगैरे असतात ते आम्ही हय जाळत असतो, त्यामुळे भाजलेली जागा हा. आणि आता मी हयसून ही जी माती आहे ती थोडीशी खणून घेतोय, कारण आपल्या वेली लावची हय. आणि मग हय नंतर आम्ही मांडव सुद्धा घालणार आहोत वेली चढूसाठी. चला तर मग सुरुवात करूया. तर ही जमीन आहे ना, तुम्ही बघू शकतास, एकदमच भुसभुशीत अशी होती ऑलरेडी, त्यामुळे जास्त अशी काय मेहनत घेऊची लागली नाही. व्यवस्थित अशी मी आता केकसारखा बनवून ठेवलं आहे एकत्र आणि जास्त जागा लागणार नाही ते का. तर मी तुमका सांगते, आता मी ह्याच्यात टाकणार हय हे दुधी भोपळो आणि हे पडवळ दोन आणि दोडक्या ती सुद्धा हत माझ्याकडे बिये. चला तर मग हे वेली जे हत ते हय आपण लावून घेऊया. तर ह्याच्यात आता मी हे बिये जे हत ते लावून घेतोय. चला पटापट. आणि हे वेली येणार हत, त्यामुळे हे बिये जे हत ते मी जास्त खाली असा लावणार नाही आहे, असं वरवरच लावणार आहे. पहिलं तर आधी दोडक्या, आता दोडक्याची बिये घेऊया. जास्त खोल लावचे नाही हत, त्यामुळे मी वरवरच ठेवतोय हे.
हे आता दुसरं लावूया. दुधी भोपळो.
तर इकडे येणार वेलींचो मांडव आणि शेती जी हा ती मी तुमका दाखवतोय खय केलेली हा. तर हैसूनच थोड्या अंतरावर तिकडे शेती असा.
तर सगळे बिये जे होते ते ह्याच्यात लावून झालेले हत आणि वेली येतीलच लवकरच, ते सुद्धा मी तुमका दाखवीन. आणि काय काय बावची आणि चवळी कशी उगवली ते सुद्धा मी तुमका दाखवीन. आणि तर व्हिडिओ आता हय संपता हा. तुमका व्हिडिओ आवडलो असात, आमची छोटीशी ही पेरणी शेती ही बघून जर तुमका आवडलं असत ही व्हिडिओ तर माका नक्की माझ्या व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे काय काय कमेंट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की माका कळवा. आणि भेटते अशाच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.